पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता या दिवशी शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग. त्यापूर्वी कृषी विभागाकडून मोठी घोषणा. पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता लवकरच. ई के वाय सीसाठी कृषी विभागाकडून मोहीम सुरू. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे, परंतु पीएम किसानच्या हप्त्यापासून कागदपत्राची पूर्तता नसलेले जिल्ह्यातील वीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव लाभार्थी वंचित आहेत. या लाभार्थ्यांसाठी गाव पातळीवर विशेष शिबिरे आयोजित केली जाणार आहेत, त्यात कागदपत्राची पूर्तता करा असे आवाहन जिल्हा अधीक्षक यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. आता पुढे आपण सविस्तर अपडेट पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, कृषी विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता फेब्रुवारीच्या म्हणजे शेवटच्या आठवड्यात वितरित करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. योजनेच्या साध्यतेसाठी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस कालावधीत मोहीम राबवून ई के वाय सी प्रमाणीकरण स्वयं नोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी सुरू असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता या मोहिमेदरम्यान ई के वाय सी प्रमाणीकरण बाकी असलेल्या शेतकऱ्यांनी नजीकचे सामायिक सुविधा केंद्रामधून अंगठा स्कॅन करून घ्यावा, तसेच ग्रामस्तरीय नोडल अधिकारी यांच्यामार्फत चेहरा स्कॅन करून ई के वाय सी प्रमाणीकरण पूर्ण करावे. ई के वाय सी प्रमाणीकरणासाठी मोबाईलवरील P M Kisan face authentication app आणि सामायिक सुविधा केंद्र या सुविधापैकी कोणत्याही एक सुविधा वापरावी असे आवाहन कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर ई के वाय सी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे, भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे या बाबींच्या पूर्ततेसाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर असणे आवश्यक आहे. बँक खाती आधार संलग्न करणे बाकी असलेल्या शेतकऱ्यांनी आधार अपडेट करून बँक शाखेशी संपर्क करून खाते डी बी टी एनेबल्ड करून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
अथवा सोयीनुसार प्राधान्याने नजीकच्या पोस्ट कार्यालयात Indian Post Payment Bank Aadhaar संलग्न खाते उघडावे. ज्या लाभार्थ्यांचे भूमी अभिलेख नोंदी लँड सीडिंग प्रलंबित आहेत, अशा लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयाशी संपर्क करून नोंदी अद्ययावत करून घ्यावेत, अशी माहिती कृषी विभागाकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेबद्दल एकोणीसव्या हप्त्याची ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.